नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story Marathi recipe तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज आधीला ढोकळा खाऊ वाटलेला आहे, ढोकळा.
नमस्ते.
<laughs> तर आज आधी ढोकळा बनवणार आहे. हे बघा, त्याला आज ढोकळा खायचा आहे. तर म्हणलं चला मग आज आपण घरीच ढोकळा मस्त असा, जसा हॉटेलमध्ये बाहेर आपल्या स्वीट होममध्ये जसा ढोकळा मिळतो तसाच आज आपल्याला घरातच मस्त असा ढोकळा भरपूर मोठ्या साईजमध्ये बनवायचा आहे. तर हे बघा, त्यासाठी घेतलेला आहे आम्ही 150 ग्रॅम बेसन आहे. आता आम्ही थोडं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला, अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा मीठ टाकून घेणार आहे. आता मुलांना शाळेला सुट्ट्या लागलेल्या आहेत, मुलं काय आहे बघा शांत बसत नाहीत. अर्धा चमचा आपण हळद टाकून घेणार आहे. काय तर खावंसं असं वाटतं मुलांना, त्याच्यामुळं मस्त असं आपण घरगुतीच बनवायचं, बाहेरून काय सुद्धा आणायचं नाही, सगळं बनवू शकतो आपण घरी. आता अर्धा चमचा आपण साखर टाकून घेतलेला आहे. आता आपण अर्धा वगैरे तेल टाकणार आहे आपलं. मस्त असं व्यवस्थित सगळं प्रमाण जर टाकून ढोकळा बनवला तर हॉटेलपेक्षा पण मस्त असा हे ढोकळा तयार होतो आपला. आता आपल्याला हे सगळं हलवून घ्यायचं आहे. घरच्या घरी आपण कुकरच्या भांड्यात किंवा कढईमध्ये कशात पण आपण हे ढोकळा वापरू शकतो. हे बघा, आता हे सगळं टाकलेलं आपण मिक्स करून घेतलेलं आहे.
हे बघा, आपण पीठ चांगलं बेसन चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे, मीठ साखर तेल टाकलेलं. आता यात टाकणार आहे आपण 2-3 चमचे दही टाकणार आहे. मस्त असं आंबट दही असलं ना मस्त ढोकळा होतो, किंवा ताक असलं तर ताक पण तुम्ही टाकू शकता ह्याच्यात. आता दही पण टाकलेलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे आपल्याला. अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे. आता बघा दही आणि लिंबाचा रस, दही एकदम असं आंबट होतं, मस्त असा आपल्या ढोकळ्याला चव पण छान येते आणि एकदम छान प्रकारे आपला ढोकळा फुलतो, असा फुगतो. त्यासाठी आपण दही वापरलेला आहे. तर आपण हलवून घेतलेला आहे. आता आपण पाहिजे असं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे बेसन फेटून घ्यायचं आहे.
एका साईडला.
एक साईडनी फेटून घ्यायचं आहे आपल्याला हे बेसन. आता चांगलं पूर्ण मऊ सॉफ्ट असं हे बेसन ठेवायचं आहे आपल्याला.
त्याला काय झालं?
आता पाणी टाकून जसं पाणी लागेल तसं जास्त आपल्याला पातळ पण करायचं नाही आणि जास्त दाटसर पण ठेवायचं नाही. व्यवस्थित छान असं आपल्याला हे ढोकळ्याचं पीठ असं एका प्रकारेच एक साईडनेच हलवून हलवून आपल्याला छान बनवून घ्यायचं आहे. हे बघा असं थोडं थोडं आपल्याला पाणी टाकून असं छान एकच साईडने असं फेटून घ्यायचं आहे आपल्या बेसन, असं बेसन पीठ. बघा सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत.
लय हलवायचं.
आता हे आपल्याला छान मस्त असं फेटून घेऊया आपण. बघा इकडं आपलं पीठ छान मस्त असं फेटून सगळं व्यवस्थित झालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला पिठाची ही ठेवायची आहे.
काय करतो?
हे का बघा बघू शकता तुम्ही, एवढं घट्ट आपल्याला ही ठेवायचं आहे, जास्त पातळ करायचं नाहीये.
एवढं घट्ट ठेवायचं.
तर इकडं आता आपण एक घेतलेला आहे कुकरचा डब्बा, त्याला आपण थोडंसं तेल लावून घेणार आहे. आपलं पीठ वतून आता आपल्याला ह्याला उकडायला ठेवायचं आहे. तर छान प्रकारे असं डब्याला मस्त असं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. असं एक साईडने फेटून झालेलं आहे आपलं पीठ. आता आपल्याला डब्यातला तेल पण लावून घेतलेलं आहे आपण. आता बघा तेल सगळं डब्याला लावून घेतलेलं आहे. आपल्याला आता सोडायचं आहे डब्यामध्ये. त्यासाठी सर्वात शेवटीला आपल्याला ही विणू टाकून थोडंसं हलवून घ्यायचं आहे.
एक पुडी टाकायची, एक विनो अर्धा, एक पुडी का एक पुडी आपण विनोची घेतलेली आहे.
एक एक
त्याच्यावर आपल्याला थोडासा लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि एकच साईडनी एकच दिशेने आपल्याला परत एकदा ही विनो टाकल्यावर फेटून घ्यायचं आहे.
पीठ पीठ फुटतं.
त्याच्याने आपलं पीठ छान मस्त असं फुलतं छान आणि आपला ढोकळा पण मस्त फुलतो. असं मस्त आपला असं स्पंची ढोकळा तयार होतो, जसा आपल्याला हॉटेलमध्ये जसा ढोकळा मिळतो.
पीठ
बघा बघा तुम्ही लगेच आपल्या पिठाला फुगण्याला सुरुवात झालेली आहे, फुलण्याला मस्त असा फुलतो आणि ढोकळा पण फुलण्याला मदत मिळते त्याला चांगली. आणि आपल्याला लगेच डब्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जास्त त्याचे नाही का बबूल आहे तोपर्यंतच आपल्याला त्यात टाकून घ्यायचं आहे.
हलवायचं नाही.
फुगे होतात ना आपले ही विनो टाकल्यानंतर, त्यातच चांगला असा स्पंच आपला ढोकळा तयार होतो. जास्त हलवायचं नाहीये, फिरवायचं नाहीये, फक्त थोडंसं मिक्स करायचा आणि आपल्या ज्या भांड्यात आपल्याला ढोकळा शिजायला ठेवायचा आहे उकडायला, त्याच भांड्यात ही पीठ पटकन वतून घेऊन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे वापरून. बघू शकता आता असे मस्त बारीक बारीक असे फुगे आहेत, छान मस्त फुगायला लागलेलं आहे पीठ आपलं. आता एकदा आपल्याला असं सेट करून घ्यायचं. आता आपण ही ठेवायला तयार आहे आपल्याला उकडायला. आता हे बघा इकडे ही पाणी ठेवलेलं आहे आपण आपला ढोकळा उकडायला. हे बघा एक असं पातेल्यात पाणी ठेवून अशी नाही का छोटी प्लेट असती तसल्या स्टँड असतात त्याच्यावर ढोकळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे पाण्यात. आधी तो पाणी अजून थोडं टाकायला पाहिजे होतं बाळा. हे बघा अशा प्रकारे आता ही ठेवून घेतलेलं आहे. आता आपण एक 20 मिनिट ह्याला झाकून ठेवणार आहे गॅस फास्ट करून. मस्त असा आपला हे ढोकळा तयार होणार आहे. हे बघा बघू शकता तुम्ही एक 20 मिनिट आपण हा ढोकळा ठेवलेला होता. बघू शकता किती छान सॉफ्ट तर किती झालेला आहे. आपल्याला जर शिजला हे बघायचं असेल तर एखाद्या चाकू किंवा काटा चमच्याच्या साहाय्याने बघायचं आणि जर पीठ जर लागत नसेल आपल्या चाकूला तर हा ढोकळा एकदम छान झालाय असं समजायचं. हे बघा खाण्यासाठी हा ढोकळा तयारच झालेला आहे. आता आपल्याला त्याची पुढची
प्रोसेस करायची.
बघू शकता तुम्ही किती छान सॉफ्ट झालेला आहे. हे बघा एकदम छान झालेला आहे मस्तपैकी.
जसं आपण हॉटेलमध्ये बाहेरून आणतो सेम त्याच प्रकारचा हा ढोकळा खाण्यासाठी तयार झालेला आहे.
थंड होऊ द्या ना.
थोडासा आपण ह्याला गार होऊ देणार आहे, मग हे आपलं छान मस्त असा काढण्याला चांगला आपल्याला थोडंसं सोपं होईल.
निघून येईल.
हे बघा ढोकळा आपला मस्त असा एक 5 मिनिट गार झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती छान मस्त आता आपण गार करायला ठेवल्यामुळं एकदम आपला ढोकळा आल्हाद निघणार आहे पूर्णपणे, कुठं सुद्धा चिटकणार नाही आपल्या डब्याला. टाकायच्या ताटात कर
ओके.
टाकला का टाका आता. हे बघा थोडंसं चाकूने आपण साईडनी हे केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा मस्त असा किती छान बघा डब्याला कुठं सुद्धा ढोकळा आपला लागलेला नाहीये.
लय लागेल.
किती मस्त असा हा ढोकळा झालेला आहे, बघू शकता तुम्ही किती छान. थोड्याशा साहित्यामध्ये बघा स्पंची तर किती झालेला आहे. आपल्या हॉटेलमध्ये बेकरीमध्ये मिळतो त्याच्यापेक्षा पण छान असा हे ढोकळा तयार झालेला आहे, खाण्यासाठी तयार झालेला आहे. हे बघा साखरेचं आपण पाणी केलेलं आहे, मस्त अशी मोहरी मस्त तडतडून छान अशी फोडणी दिलेली आहे आपण ढोकळ्याला. बघू शकता किती छान असा आपल्या जसा स्वीट होम मध्ये जसा मिळतो त्याच्यापेक्षाही मस्त असा हे ढोकळा झालेला आहे. आजची रेसिपी कशी वाटली?
साईडने टाक ना.
आणि आजची रेसिपी आदित्यनी बनवलेली आहे, संपूर्ण आदित्यचंच हे आहे, आदीने बनवलेलं आहे. आदीलाच खायला आवडतं असं काय पण. बघा असा हा त्यांनी ढोकळा बनवलेला आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर आधीसाठी नक्की एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही पण मस्तपैकी असा घरच्या घरी छानपैकी ढोकळा बनवा आणि खावा मस्तपैकी. बघू शकता बघा किती छान असं झालेलं आहे, एकदम मस्त असा आहे बघा, किती स्पंची ढोकळा झालेला आहे, बघू शकता तुम्ही बघा. आणि एवढा आमचा छोटू आदित्य आहे, त्यांनी बनवलेला आहे हे छानशी रेसिपी. तर मैत्रिणींनो नक्की एक लाईक करा. हा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद. चला भेटू परत एकदा नवीन अशा छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय मैत्रिणींनो.